साहेब काय सांगाल आपण सध्या वाडा तालुक्यामध्ये एक बाईक चोराला अटक केलेली आहे त्या संदर्भात आपण काय सांगाल वाडा पोलीस ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये पालघर पोलीस अधीक्षक यांच्या पूर्ण याच्यामध्ये जवळजवळ प्रत्येक पोलीस स्टेशनला मोटरसायकल चोरीचे अपघात आणि गुन्हे दाखल आहेत अशा पद्धतीचे गुन्हे वाडाकडे देखील बऱ्या मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यांचा तपास करण्यासाठी आम्हाला माननीय अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि एच डी पो सर यांचं मार्गदर्शन होतं त्याप्रमाणे आम्ही याच्यासाठी सातत्याने प्रयत्न करत होतो एका गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे आमचे तपास पथकातील पी एस आय हाके आणि अंमलदार यांनी विशेष प्रयत्न करून एक रेकॉर्डवरचा आरोपी आमच्या हद्दीमध्ये त्याच्या सासूरवाडीत येणार आहे अशी माहिती मिळाले त्याला विचारपूससाठी आणलं आणि त्याच्याकडे सखोल विचारपूस करून आम्ही सहा गुन्ह्यांचा छडा यापूर्वी लावला होता नंतर त्याच्याच आधारे दुसऱ्या आरोपीची माहिती मिळून आणखी सात गुन्ह्यांचा सा छडा लावलेला आहे अशा पद्धतीने आम्ही आता सध्या सात मोटरसायकल त्यांच्याकडनं हस्तगत केलेले आहे त्याच्यामध्ये वाडा पोलीस स्टेशन हद्दीतील तीन कासा पोलीस स्टेशन हद्दीतील दोन वाशिंद पोलीस स्टेशन हद्दीतील एक आणि टोपावडे पोलीस ठाणे हद्दीतील एक अशा मोटरसायकल जप्त झाल्या आहेत ह्या मोटरसायकल त्यांच्याकडनं हस्तांत केल्या त्याच्यामध्ये आणखी त्याचा सह आरोपीला देखील आम्ही अटक केलेली आहे दोन्ही आरोपी आता पोलीस कोठडीमध्ये नंतर न्यायालयीन कोठडीमध्ये गेलेले आहेत आणि इतर गुन्ह्यांच्या बाबतीत इतर पोलीस स्टेशन ताबा घेऊन त्याबाबत ग्यूं, तपास तापा करीत आहेत Tamam